मुंबई प्रज्ञा प्रादेशिक बातम्या बातम्या देत आहे ठळक संसद किंवा विधिमंडळात पैसे घेऊन मतदान करणाऱ्या किंवा प्रश्न विचारणाऱ्या लोकप्रतिनिधींना कायदेशीर कारवाईपासून संरक्षण मिळणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय राज्यांच्या विकासातूनच देशाचा विकास हा आपल्या सरकारचा मंत्र असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन अॅडव्हान्टज चंद्रपूरमध्ये पहिल्याच दिवशी सुमारे एक लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात मुंबईचा सा तमिळनाडूवर एक डाव आणि सत्तर धावांनी विजय संसद किंवा विधिमंडळात पैसे घेऊन मतदान करणाऱ्या किंवा प्रश्न विचारणाऱ्या लोकप्रतिनिधींना कायदेशीर कारवाईपासून संरक्षण मिळणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं ना म्हटलं आहे सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली सात सदस्यीय पीठानं आज हा निर्णय दिला यासंदर्भात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये दिलेला निवाडा न्यायालयानं रद्दबातल ठरवला आहे संविधानाच्या कलम एकशे पाच आणि एकशे चौऱ्याण्णव नुसार संसद किंवा विधिमंडळातल्या वक्तव्यांसाठी लोकप्रतिनिधींना सर्वसामान्य कारवाईपासून संरक्षण मिळतं मात्र प्रश्न विचारण्यासाठी किंवा मतदान करण्यासाठी लाचखोरी ही बाब सार्वजनिक जीवनातली प्रतिमा डागाळणारी असून त्यामुळे कलम एकशे पाच आणि एकशे चौऱ्याण्णव मधली तरतूद यासंदर्भात लागू होत नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या निकालाचं स्वागत केलं आहे यामुळे राजकारणातला भ्रष्टाचार निपटून काढायला मदत होईल असं त्यांनी समाज माध्यमावर म्हटलं आहे राज्यांच्या विकासातूनच देशाचा विकास हा आपल्या सरकारचा मंत्र असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे तेलंगणात आदिलाबाद इथं छप्पन्न हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण केल्यानंतर ते बोलत होते देशाच्या विकासाचे फायदे राज्यस्तरावर नागरिकांना मिळावेत असा केंद्राचा प्रयत्न आहे असं ते म्हणाले तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत ते रेड्डी कार्यक्रमाला उपस्थित होते तेलंगणाची अनेक वर्षांची उपेक्षा भाजपा सरकारच्या काळात थांबली असं प्रधानमंत्री नंतर एका कार्यक्रमात म्हणाले कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून देशभरात सात टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येत आहेत असं त्यांनी सांगितलं या दौऱ्यावर जाताना प्रधानमंत्र्यांचं आज दुपारी दोनच्या सुमाराला नांदेड इथल्या श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळावर आगमन झालं त्यावेळी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्यासह इतर लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं चंद्रपूरमध्ये दोन दिवसीय अॅडव्हान्टज चंद्रपूर कार्यक्रमाची सुरुवात झाली या कार्यक्रमाला देश आणि राज्यातल्या विविध क्षेत्रातल्या उद्योजकांनी हजेरी लावली पहिल्याच दिवशी एकोणीस उद्योजकांनी सुमारे एक लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले मित्तल समूह चंद्रपूर जिल्ह्यात चाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे या सर्व उद्योगांच्या माध्यमातून सुमारे एक लाख नवीन रोजगारांची निर्मिती होण्याचा अंदाज आहे चंद्रपूर जिल्ह्यात येत्या काळात विमानतळाची उभारणी होणार असल्याची माहिती पालकमंत्री मुनगंटीवार यांनी दिली शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभं आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे वाशिममध्ये बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण आणि शेतमाल विक्री केंद्राचं लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं त्यावेळी ते बोलत होते या केंद्राचा स्थानिक शेतीमालाचं विपणन आणि मूल्यवर्धनासाठी चांगला उपयोग होईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या भगवीर ते इगतपुरी या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण आज सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं नाशिक जिल्ह्यात इगतपुरी इथं झालेल्या या लोकार्पण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ होते केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉ भारती पवार यावेळी उपस्थित होत्या नवमतदारांसाठी पहिला वोट देश के लिए हे मतदार जागरूकता अभियान सरकारनं सुरू केलं आहे निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असतो यावेळी पहिल्यांदा मतदान करणार असलेल्या नवमतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी यांनी केलं आहे निवडणुका आपल्या तोंडाशी आल्या आहेत आपण सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे असं माझं मत आहे आणि मतदान करण्यासाठी आता लवकर त्यामुळे कुठलीही कारण देऊ नका आणि जाऊन मतदान करा मी सकाळी सकाळी लवकर जाते संजय आणि मतदान करतो आणि हा अठरा वर्षानंतर जी मुलं आहेत त्या मुलांनी जर आपलं नाव नसेल तर जाऊन नोंदणी करा आणि जरूर तुमचा हक्क बजावा या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत मुंबईत झालेल्या उपांत्य सामन्यात मुंबईनं आज सामन्याच्या तिसऱ्या दिवशीच तमिळनाडूवर एक डाव आणि सत्तर धावांनी विजय मिळवला या सामन्यात तमिळनाडूचा पहिला डाव पहिल्याच दिवशी एकशे सेहेचाळीस धावात गुंडाळल्यानंतर मुंबईनं पहिल्या डावात तीनशे अठ्याहत्तर धावा केल्या या डावात मुंबईला दोनशे बत्तीस धावांची आघाडी मिळाली आज तमिळनाडूचा दुसरा डाव एकशे बासष्ट धावांवर आटोपला मुंबईतर्फे शम्स मुलानीनं चार गडी बाद केले एकशे नऊ धावा करणारा आणि दोन्ही डावांमध्ये मिळून चार गडी बाद करणारा मुंबईचा शार्दूल ठाकूर सामन्यातला सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला नागपुरात सुरू असलेल्या रणजी उपांत्य सामन्यात आज तिसऱ्या दिवशी विदर्भ संघानं मध्यप्रदेश संघाविरुद्ध दोनशे एकसष्ट धावांची मोठी आघाडी घेतली आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा विदर्भाच्या दुसऱ्या डावात सहा बाद तीनशे त्रेचाळीस धावा झाल्या होत्या युवा क्रिकेटपटू यश राठोड शतकाच्या उंबरठ्यावर असून तो सत्त्याण्णव तर आदित्य सरवटे चौदा धावांवर खेळत आहेत मध्य प्रदेशाचा पहिला डाव काल दोनशे बावन्न धावात आटोपला तर विदर्भानं पहिल्या डावात केवळ एकशे सत्तर धावा केल्या होत्या महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज युपी वॉरियर्स संघाचा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्याशी होणार आहे बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना सुरू होईल काल दिल्ली कॅपिटल्सनं गुजरात जायंट्सचा पंचवीस धावांनी पराभव केला होता आंतरराष्ट्रीय संदर्भात देशहिताचे निर्णय घेण्यासाठी संरक्षणाबाबत आत्मनिर्भरता गरजेची असल्याचं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं आहे नवी दिल्लीत होणाऱ्या डिफ कनेक्ट दोन हजार चोवीस या संरक्षणविषयक कार्यक्रमाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी देशाची तंत्रज्ञानाची बाजू मजबूत करण्यावर त्यांनी भर दिला काँग्रेसच्या सत्ता काळात पासष्ट वर्षांमध्ये जे परिवर्तन झालं नाही ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षांच्या कारकिर्दीत झालं असं भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे ते आज नागपुरात भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं आयोजित नमो युवा महासंमेलनात बोलत होते युवा सन्मानानं जगू शकेल अशी अर्थव्यवस्था निर्माण करण्याचा आमचा संकल्प आहे असं म्हणाले यावेळी भाजपाच्या नेत्या आणि केंद्रीय मंत्री स्मृती इराणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते संयुक्त अरब अमिरात आणि बांगलादेशात चौसष्ट हजार चारशे टन कांदा निर्यात करायला केंद्र सरकारनं परवानगी दिली आह एल -E अर्थात राष्ट्रीय सहकारी निर्यात मार्फत बांगलादेशात पन्नास हजार टन आणि संयुक्त अरब अमिरातीमध्ये चौदा हजार चारशे टन कांदा निर्यात करता येईल असं परराष्ट्र व्यापार महासंचालनालयानं जारी अधिसूचनेत म्हटलं आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत असून ते आज रात्री छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल होणार आहेत उद्या ते अकोला शहराला भेट देणार असून नंतर पुन्हा संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर शहरात मराठवाडा सांस्कृतिक मैदानावर एका सभेला उपस्थित राहतील नंतर रात्री आठच्या सुमाराला ते दिल्लीना रवाना होतील हरियाणामध्ये हिसार इथं देशातल्या पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्रकल्पाचं आज केंद्रीय पोलादमंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं जिंदाल स्टेनलेस स्टील लिमिटेडच्या आवारात हा प्रकल्प विकसित करण्यात आला आहे हवामान गेल्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किंचित घट झाली आहे येत्या दोन दिवसात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे इतरत्र हवामान कोरडं राहील ठळक बातम्या पुन्हा एकदा संसद किंवा विधिमंडळात पैसे घेऊन मतदान करणाऱ्या किंवा प्रश्न विचारणाऱ्या लोकप्रतिनिधींना कायदेशीर कारवाईपासून संरक्षण मिळणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय राज्यांच्या विकासातूनच देशाचा विकास हा आपल्या सरकारचा मंत्र असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन अॅडव्हान्टेज चंद्रपूरमध्ये पहिल्याच दिवशी सुमारे एक लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात मुंबईचा तमिळनाडूवर एक डाव आणि सत्तर धावांनी विजय याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार